ग्रँड लीग जिंकण्यासाठी ड्रीम इलेव्हन स्वतः आपली मदत करते, परंतु त्याचा वापर आपण करत नाही. आज मी आपणास अशा ट्रिक सांगणार आहे ज्याने आपण काही मिनिटांमध्ये ग्रँड लीग विनिंग टीम बनवाल आणि आपल्याला जास्त अनालाइज पाहायची गरज नाही. ड्रीम इलेव्हननेच आपणास सर्व अनालाइज दिले आहे. आज मी आपणास अशा ट्रॅ चार ट्रिक वापरून ग्रँड लीग टीम कशा बनवायच्या हे सांगणार आहे आणि या ट्रिकने आपले नशीब चांगले असेल तर ही टीम आपणास ग्रँड लीगसुद्धा जिंकून देईल, नाहीतर आपले पैसे रिटर्न येतील. या स्ट्रॅटजी मी तुक्यावर सांगत नाही, या स्ट्रॅटजीच्या मागे मी अनालाइज केले आहे. हा व्हिडिओ सुरू करण्या करण्याच्या आधी मी आपणास सांगू इच्छितो, ग्रँड लीग जिंकण्याची गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. मी असो कोणीही असो, ग्रँड लीग जिंकण्याची गॅरंटी कोणीही देऊ देऊ शकत नाही. काही यूट्यूबर्स म्हणतात आमच्या ट्रिक वापरून तुम्ही ग्रँड लीग जिंकू शकता, परंतु मित्रांनो ग्रँड लीग जिंकण्यासाठी मेहनत आणि नशीब या सर्वांचा सहयोग जुळून यावा लागतो. मित्रांनो, मी म्हणत नाही की माझ्या या ट्रिक वापरून तुम्ही ग्रँड लीग जिंकाल, परंतु तुमच्या रँकमध्ये नक्की इम्प्रूव्हमेंट नक्की होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल फॅन्टसी क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन, फॅन्टसीबद्दल मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिली ट्रिक आहे धावसंख्या. तर मित्रांनो, आपणास सर्वात प्रथम पाहायचे आहे त्या ग्राउंडवरती धावसंख्या किती होते. त्या पिचवर धावसंख्या एकशे नव्वद दोनशे होत असेल तर आपणास टॉप पाच बॅट्समन आपल्या टीममध्ये सिलेक्ट करायचे आहेत आणि captain vice captain top three जे प्लेयर्स टॉप थ्रीमध्ये येतात त्यामधील करायचं आहे, त्यामधील कॅप्टन व्हाईस कॅप्टन आपणास निवडायचा आहे. त्यासाठी आपणास प्लेयरचा रिसेंट फॉर्म, ग्राउंडवर प्लेयरचे रेकॉर्ड कसे आहे हे सर्व पाहायचे आहे. धावसंख्या एकशे पन्नास एकशे साठ होत असेल आणि त्या ग्राउंडवर टीम जास्त वेळा ऑलआउट होत असेल तर आपल्या टीममध्ये जास्तीत जास्त बॉलर ऑलराऊंडर सिलेक्ट करायचे आहेत. जो बॉलर पहिल्या इनिंगमध्ये डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करायला येतो, म्हणजे शेवटच्या षटकात बॉलिंग करायला येतो, त्याच्याकडे विकेट घेण्यासाठी चान्सेस असतात. उदाहरणार्थ बुमराह, पथिराना, मिचेल स्टार्क, त्यांना एखाद्या टीममध्ये आपण आज कॅप्टन वाईस कॅप्टनसुद्धा निवडायचे आहे. तर ही झाली पहिली ट्रिक म्हणजे धावसंख्या. त्या ग्राउंडवरती धावसंख्या किती होते यावरसुद्धा आपण प्लेअर सिलेक्ट करू शकता, कॅप्टन व्हाईस कॅप्टन सिलेक्ट करू शकता. दुसरी ट्रिक आहे सेफ प्लेयर्स. आपल्या मित्रांनो, ज्या ज्या मॅचसाठी असे काही सेफ प्लेयर्स असतात ज्याचे त्या ग्राउंडवर रेकॉर्ड चांगले असते आणि त्या टीमविरुद्धसुद्धा रेकॉर्ड चांगले असते, त्यांना आपल्या टीममध्ये निवडायचे आहे. तर सेफ प्लेयर्स म्हणजे जसे की विराट कोहली, असे काही प्लेयर्स आहेत जे सेफ प्लेयर्स आहेत, ते प्रत्येक मॅचमध्ये ड्रीम टीममध्ये येतात आणि ती चाळीस पन्नास रन्स आपल्याला करून देतात. तर असे सेफ प्लेयर्स पाच सात आपल्याला निवडायचे आहेत. तर तिसरी ट्रिक आहे रिस्की प्लेयर्स. मित्रांनो, प्रत्येक मॅचमध्ये असे काही प्लेयर्स असतात ज्यांना सर्व लोक निवडत नाहीत, परंतु त्या पिचनुसार, त्याच्या बॅटिंग ऑर्डरनुसार, त्यांच्या बॉलिंग ऑर्डरनुसार त्यांच्याकडे पॉईंट देण्याची क्षमता असेल तर अशा प्लेयर्सना निवडायचे आहेत. तर मित्रांनो, आपण काय करतो, जो प्लेअर फॉर्ममध्ये आहे त्याला आपल्या टीममध्ये निवडतो, ज्याला सर्वांनी निवडले आहे अशा प्लेयर्सला आपल्या टीममध्ये घेतो आणि ज्या प्लेयर्सना कोणीही घेत नाही आपल्या टीममध्ये, त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे, त्याने मागील मॅचमध्ये परफॉर्मन्स केला नाही, अशा प्लेयर्सना आपण ड्रॉप करतो. तर तो कुठे बॉलिंग करायला येतो, कुठे बॉ बॅटिंग करतो हे याचे ॲनालाइज आपण करत नाही. त्यांना फक्त त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज जास्त आहे आणि सर्व लोकांनी त्याला सिलेक्ट केले आहे हे फक्त आपण पाहतो आणि आपल्या टीममध्ये त्याला सिलेक्ट करतो. चौथी ट्रिक आहे कॅप्टन वाईस कॅप्टन कोणाला निवडायचे. कॅप्टन वाईस कॅप्टन निवडताना सर्वात प्रथम पिच रिपोर्ट, सामना कोणत्या दोन टीमांच्यामध्ये खेळवला जाणार आहे, ते पिच कोणाला फेवर करते, ते पिच बॅट्समॅनला मदत करते का ऑलराऊंडरला मदत करते, बॉलर्सना मदत करते हे का स्पिन बॉलर्सना मदत करते, हे सर्व आपणास पाहायचे आहे आणि नंतर कॅप्टन वाईस कॅप्टन आपणास निवडायचं आहे. जर एखादी टीम कमकुवत आणि एखाद एखादी टीम तगडी या दोन्ही टीमच्यामध्ये मॅच होत असेल तर तगड्या टीमच्या प्लेयर्सना कॅप्टन वाईस कॅप्टन जास्त करा बनवायचे आहे. आता काल झाली अमेरिका आणि इंग्लंडमध्ये मॅच, तर क्रिस जॉर्डनने चार विकेट घेतल्या, जॉस बटलरने चांगली खेळी केली. तर इंग्लंडचे कॅप्टन वाईस कॅप्टन ड्रीम टीमचे खेळाडू झाले. तर असे कोणत्या दोन्ही टीमांच्यामध्ये मॅच खेळवली जाणार आहे हे आपणास पाहायचे आहे ना आणि नंतर कोणत्या पिचवर मॅच खेळवली जाणार आहे हे आपणास पाहायचे आहे. जर स्पिनिंग फ्रेंडली ग्राउंड असेल तर आपणास जो स्पिन ऑलराऊंडर आहे, तो चांगला स्पिनर आहे, त्याला कॅप्टन वाईस कॅप्टन करायचे आहे. आणि जर फास्ट मो जसे की मुंबईचे पिच असल्या ग्राउंडवरती मॅच खेळवली जाणार असेल तर जे टॉप थ्री बॅट्समन आहेत, टॉप थ्री ऑलराऊंडर आहेत, अशातले कॅप्टन वाईस कॅप्टन आपणास बनवायचे आहेत. तर हे चार ट्रिक आपणास समजून घ्यायचे आहेत आणि ड्रीम टीम बनवायची आहे. हे ट्रिक समजून आपण टीम बनवून चांगली टीम बनवून आपली चांगली रँक सुधारेल आणि आपण आपले नशीब चांगले असेल तर एक दिवसा एक ना एक दिवस आपण ग्रँड लीगसुद्धा जिंकून जाईल. आपणास कशीही टीम बनवायची नाही, कसेही प्लेयर्स घ्यायचे नाही, ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज जास्त आहे असे प्लेयर्स फक्त आपणास घ्यायचे नाहीत, आपणास पूर्ण अनालाइज करायचे आहे आणि टीम बनवायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण ड्रीम लीगची मराठीतून प्रेडिक्शन करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. Thank you. Jai Maharashtra.